नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भारतीय जनता पार्टीचे एकशे तेवीस उमेदवार आघाडीवरती आहेत. कोणते ते ते एकशे तेवीस उमेदवार आघाडीवरती आहेत आणि कुठल्या मतदारसंघामधनं आहे भाजपचे उमेदवार, बघूयात या लिस्टमधनं. शहाद्यामधनं तर राजेश पाडवी एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे साठ मत आहेत, बावन्न हजार सातशे त्रेचाळीस मतांचं मार्जिन आहे. नंदुरबारमधनं विजयकुमार गावित आहेत, चौऱ्याऐंशी हजार सातशे एकोणसाठ मत आहेत, पंचेचाळीस हजार आठशे एकोणसाठ मतांचं लीड आहे. धुळे ग्रामीणमधनं राघवेंद्र मनोहर पाटील सत्याऐंशी हजार चाळीस मतं घेत पुढे आहेत, पस्तीस हजार नऊशे एक्केचाळीस मतांचं लीड आहे. धुळे शहरमधनं अग्रवाल ओमप्रकाश चौसष्ट हजार सातशे सदोतीस मतं आहेत, पस्तीस हजार नऊशे चार मतांचं लीड आहे. शिंदखेडामधनं जयकुमार रावल आहेत, ब्याण्णव हजार सहाशे अठरा मतं आहेत, बावन्न हजार पाचशे त्रेपन्न मतांचं लीड आहे. शिरपूरमधनं काशीराम एक लाख बेचाळीस हजार एकशे एक्केचाळीस मतं आहेत, एक लाख पंधरा हजारांचं लीड आहे. रावेरमधनं अमोल जावळे शहाऐंशी हजार त्र्याऐंशी त्र्याहत्तर मतं आहेत, अठ्ठावीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतांचं लीड आहे. भुसावळमधनं सावकारे संजय सावकारे नव्वद हजार सातशे चौवेचाळीस मतं आहेत, पस्तीस हजार सहाशे चाळीस मतांचं लीड आहे. जळगाव शहरमधनं सुरेश दामू भोळे अठ्याहत्तर हजार पाचशे सव्वीस मतं आहेत, अठ्ठेचाळीस हजार आठशे शहात्तर मतांचं लीड आहे. चाळीसगावमधनं मंगेश चव्हाण आहेत, एक लाख सतरा हजार चारशे एक्क्याण्णव मतं आहेत, त्रेसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतांचं लीड आहे. जामनेरमधनं गिरीश महाजनांचा विजय निश्चित झाला आहे, पंच्याण्णव हजार सातशे चाळीस मतं आहेत, एकवीस हजार चारशे चौऱ्याऐंशी मतांचं लीड आहे. मलकापूरमधनं संचेती आहे, सुखचैन चैनसुखलाल संचेती आहेत, बावीस हजार सहाशे चौसष्ट मतांचं लीड आहे. खामगावमधनं आकाश पांडुरंग फुंडकर आहेत, एकोणीस हजार एकशे बारा मतांचं लीड आहे. जळगाव जामोदमधनं कुटे संजय कुटे आहेत, एकोणावीस हजार एकशे बारा मतांचं लीड आहे. जळगाव अकोटमधनं प्रकाश गुणवंत भारसाखळे चार हजार चारशे ब्याऐंशी मतांचं लीड आहे, एकोणपन्नास हजार नऊशे मतं मिळालेली आहेत. अकोला पूर्वमधनं रणधीर प्रल्हादराव सावकर आहेत, एक लाख सात हजार दोनशे सदुसष्ट मतं आहेत, पाच हजार तीनशे अकरा मतांचं लीड आहे. मूर्तिजापूरमधनं हरेश मारुती अप्पा पिंपळे आहेत, एकोणचाळीस हजार चारशे बत्तीस मतं आहेत, नऊ हजार पाचशे चार मतांचं लीड आहे. वाशिममधनं श्याम खोडे आहेत, सत्तर हजार नऊशे शहात्तर मतं आहेत, तेरा हजार सत्तेचाळीस मतांचं लीड आहे. कारंजामधनं साई प्रकाश ढाके आहेत, पस्तीस हजार आठशे छप्पन्न मतांचं मतं मिळवत सोळा हजार नऊशे सोळा मतांचं लीड आहे. धामणगाव रेल्वेमधनं असद प्रताप अरुण भाऊ आहेत, चोवीस हजार नऊशे चाळीस मतं आहेत, तीन हजार आठशे एक्क्याण्णव मतांचं लीड आहे. तिवसामधनं राजेश वानखेडे आहेत, चौवेचाळीस हजार बासष्ट मतं पडली आहेत, सात हजार शहात्तर मतांचं लीड आहे. मेळघाटमधनं केवळराम काळे आहेत, एक्क्याऐंशी हजार तीनशे अकरा मत आहेत, साठ हजार तीनशे चोपन्न मतांचं लीड आहे लीड आहे. अचलपूरमधनं प्रवीण तायडे आहेत, बहात्तर हजार दोनशे चौऱ्याण्णव मत आहेत, एकोणावीस हजार एकशे अठ्ठावन्न मतांचं लीड आहे. मोर्शीमधनं उमेश चंदू आत्मारामजी यावलकर आहेत, अडुसष्ट हजार चारशे अठरा मत आहेत, पन्नास हजार तीनशे पंचावन्न मतांचं लीड आहे. आर्वीमधनं सुमित वानखेडे आहेत, पन्नास हजार दोनशे एक्क्याऐंशी मत आहेत, एकोणीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतांचं लीड आहे. देवळालीमधनं राजेश बकाणे आहेत, अठ्ठावन्न हजार चारशे एकोणऐंशी मत आहेत, एक लाख अकरा हजार सहाशे एकोणनव्याण्णव मतांचं लीड आहे. हिंगणघाटमधनं समीर कुणावर आहेत, चोपन्न हजार सातशे सत्तेचाळीस मत आहेत, दहा हजार सहाशे तीन मतांचं लीड आहे. काटेलमधनं चरणसिंग ठाकूर आहेत, पंचेचाळीस हजार दोनशे शहाण्णव मत आहेत, अठरा हजार नऊशे चोवीस मतांचं लीड आहे. सावनेरमधनं अशोकराव देशमुख आहेत, एकोणसाठ हजार सहाशे बावीस मत आहेत, पंधरा हजार चारशे पंच्याहत्तर मतांचं लीड आहे. हिंगणामधनं समीर दत्तात्रय मेघे आहेत, चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकसष्ट मत आहेत, बेचाळीस हजार सातशे सोळा मतांचं लीड आहे. नागपूर दक्षिण पश्चिममधनं देवेंद्र फडणवीसांचा विजय घोषित झाला आहे, चोवीस हजार पाचशे त्र्याण्णव मतांचं सध्या लीड आहे. अठ्ठावीस राऊंडात सतरा पूर्ण झाल्यात. नागपूर दक्षिणमधनं मोहन गोपालराव मेटे आहेत, नऊ हजार दोन नऊशे सत्तावीस मतांचं लीड आहे. नागपूर पूर्वमधनं खोपडे पंचम आहेत, वीस हजार नऊशे एक्क्याऐंशी मतांचं लीड आहे. तिरोरामधनं विजय विजय भारतलाल आहेत, एकवीस हजार आठशे बावीस मतांचं लीड आहे. गोंदियामधनं विनोद अग्रवाल आहेत, सत्तावीस हजार तीनशे बत्तीस मतांचं लीड आहे. आमगावमधनं संजय पुराम आहेत, एकोणतीस हजार नऊशे चार मतांचं लीड आहे. चंद्रपूरमधनं जोरगेवार किशोर आहेत, सतरा हजार सहाशे सत्याहत्तर मतांचं आतापर्यंत लीड आहे. बल्लारपूरमधनं सुधीर मुनगंटीवार आहेत, दहा हजार पंचावन्न मतांचं लीड आहे. चिमूरमधनं बंटी ब बागडिया आहेत, सात हजार आठशे तीस मतांचं लीड आहे. वरोरामधनं करण देव देवटाळे आहेत, सहा हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतांचं लीड आहे. राळेगावमधनं अशोक उईके आहेत, चार हजार एकशे त्रेसष्ट मतांचं लीड आहे. आर्णीमधनं राजू तोडसाम आहेत, सतरा हजार दोनशे पंच्याहत्तर मतांचं लीड आहे. उमरखेडमधनं किसन मारुती वानखेडे आहेत, तेरा हजार नऊशे साठ मतांचं लीड आहे. भोकर भोकरमधनं श्रीजया चव्हाण आहेत, पंधरा हजार चारशे चोपन्न मतांचं लीड आहे, विजय त्यांचा घोषित झाला आहे. नायगावमधनं राजेश पवार आहेत, पंचवीस हजार सहाशे बासष्ट मतांचं लीड आहे. देगलूरमधनं जितेश रावसाहेब आहेत, अठरा हजार एकशे ऐंशी मतांचं लीड आहे. मुखेडमधनं तुषार राठोड आहेत, चौदा हजार तीनशे सत्तेचाळीस मतांचं लीड आहे. हिंगोलीमधनं मुटकुळे सखारामजी आहेत, दहा हजार दोन मतांचं लीड आहे. परतूरमधनं बबनराव लोणीकर आहेत, दोन हजार नऊशे ब्याऐंशी मतांचं लीड आहे. सव्वीस फेऱ्या झाल्या, चौदा बाकी आहेत. बदनापूरमधनं नारायण कुचे आहेत, एकोणावीस हजार सातशे सत्त्याण्णव मतांचं लीड आहे. भोकरदनमधनं रावसाहेब संतोष दानवे संतोष रावसाहेब दानवे आहेत, दहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव मतांचं लीड आहे.
फुलंब्रीमधनं अनुराधाताई चव्हाण आहेत, अठरा हजार चारशे पंच्याण्णव मतांचं लीड आहे. बागलाणमधनं दिलीप बोरसे आहेत, अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पाच मतांचं लीड आहे. चांदवडमधनं डॉक्टर राहुल आहेर आहेत, सदोतीस हजार सातशे नव्याण्णव मतांचं लीड आहे. नाशिक पूर्ण पूर्वमधनं राहुल ढिकले आहेत, चौवेचाळीस हजार एकोणनव्वद मतांचं लीड आहे. नाशिक मध्यमधनं देवयानी फरांदे आहेत, अकरा हजार सहाशे सहासष्ट मतांचं लीड आहे. नाशिक पश्चिममधनं सीमा हिरे आहेत, पंचेचाळीस हजार एकशे सहा मतांचं लीड आहे. विक्रमगडमधनं सखाराम भोये आहेत, चौ चोवीस हजार नऊशे पस्तीस मतांचं लीड आहे. नालासोपाऱ्यामधनं राजन नाईक आहेत, चोवीस हजार सातशे सतरा मतांचं लीड आहे. वसईमधनं स्नेहा पंडित आहे, तीन हजार तीनशे तेवीस मतांचं लीड आहे. भिवंडीमधनं चौगुले प्रभाकर आहेत, त्र्याहत्तर हजार चाळीस मतांचं लीड आहे. मुरबाडमधनं किसन सा शंकर काठोरे चौवेचाळीस हजार आठशे सोळा मतांचं लीड आहे. उल्हासनगरमधनं अळानी उत्तमचंद आहेत, चोवीस हजार नऊशे एक्केचाळीस मतांचं लीड आहे. कल्याण पूर्वमधनं सुलभा गणपत गायकवाड आहेत, वीस हजार नऊशे पंच्याहत्तर मतांचं लीड आहे. डोंबिवलीमधनं रवींद्र चव्हाण दत्तात्रय आहेत, चौसष्ट हजार नऊशे चाळीस मतांचं लीड आहे. मीरा भाईंदरमधनं नरेंद्र मेहता आहेत, अठ्ठावन्न हजार चारशे अडतीस मतांचं लीड आहे. ठाण्यामधनं संजय केळकर आहेत, चौतीस हजार पाचशे सात मतांचं लीड आहे. ऐरोलीमधनं गणेश नाईक आहेत, तीस हजार पाचशे चौदा मतांचं लीड आहे. बेलापूरमधनं मंदा म्हात्रे आहेत, दोन हजार नऊशे एकोणचाळीस मतांचं लीड आहे. तर बोरिवलीमधनं संजय उपाध्याय आहेत, त्र्याऐंशी हजार एकशे ब्याण्णव मतांचं लीड आहे. दहिसरमधनं चौधरी अशोक आहेत, चोवीस हजार एकशे त्र्याहत्तर मतांचं लीड आहे. मुलुंडमधनं मिहीर कोटेचा आहेत, ऐंशी हजार आठशे पंच्याण्णव मतांचं लीड आहे. कांदिवली पूर्वमधनं अतुल भातखळकर आहेत, त्र्याऐंशी हजार तीनशे चौदा मतांचं लीड आहे. एकोणावीसपैकी एकोणावीस फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत, विजय घोषित झालेला आहे. मालाड पश्चिममधनं विनोद शेलार आहेत, बावीस हजार एकशे ब्याऐंशी मतांचं लीड आहे. अंधेरी पश्चिममधनं अमित साटम आहेत, पंचवीस दोन हजार पाचशे अडुसष्ट मतांचं लीड आहे. विलेपार्लेमध्ये पराग आळवणी आहेत, एकोणपन्नास हजार पाचशे तेहतीस मतांचं लीड आहे. घाटकोपरमधनं राम कदम आहेत, तीन हजार आठशे सत्तावीस मतांचं लीड आहे. कलिनामधनं अमरजीत सिंग आहेत, चार हजार दोनशे अठ्ठ्याण्णव मतांचं लीड आहे. वांद्रे पश्चिममधनं आशिष शेलार आहेत, बत्तीस हजार चारशे एक्केचाळीस मतांचं लीड आहे. सायन कोळीवाडामधनं कॅप्टन आर तलीम सेल्वन चौदा हजार दोनशे चौतीस मतांचं लीड आहे. मलबार हिलमधनं मंगलप्रभात लोढा यांचा विजय निश्चित झालेला आहे. कोलाबामधनं राहुल सुरेश नर नार्वेकर चौतीस हजार दोनशे पंच्याण्णव विजय निश्चित झालेला आहे. पनवेलमधनं प्रशांत रमेश ठाकूर बावीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर मत आहेत. उरणमधनं महेश बालदी आहेत, सव्वीसपैकी दहा फेऱ्या झाल्या, चा तीनशे ब्याऐंशी मतांचं लीड आहे. पेणमधनं रवी शेठ पाटील आहेत, चार हजार नऊशे एकोणपन्नास हजार दोनशे सत्तावीस मतांचं लीड आहे. दौंडमधनं सु राहुल कुल आहेत, बारा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतांचं लीड आहे. चिंचवडमधनं पांडुरंग शंकर जगताप पंच्याहत्तर हजार पाचशे त्र्याऐंशी मतांचं लीड आहे. भोसरीमधनं महेश दादा लांडगे आहेत, बेचाळीस हजार तीनशे चौसष्ट मतांचं लीड आहे. शिवाजीनगरमधनं सिद्धार्थ शिरोळे आहेत, पंचवीस हजार नऊशे एक्क्याण्णव मतांचं लीड आहे. कोथरूडमधनं चंद्रकांत पाटील आहेत, शहात्तर हजार सातशे पंच्याण्णव मतांचं लीड आहे. खडकवासलामधनं भीमराव तापकीर आहेत, तेहतीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांचं लीड आहे. पर्वतीमधनं माधुरी सतीश मिसाळ आहेत, चोपन्न हजार सहाशे त्रेचाळीस मतांचं लीड आहे. पुण्यामधनं कांबळे सुखदेव ज्ञा ज्ञानदेव आहेत, दहा हजार तीनशे वीस मतांचं लीड आहे. कसबा पेठमधनं नारायण रासने आहेत, सतरा हजार तीनशे एकोणसत्तर मतांचं लीड आहे. वीसपैकी बारा फेऱ्या पूर्ण झाल्या. शिर्डीमधनं विखे पाटलांचा विजय निश्चित झालेला आहे, सत्तर हजार दोनशे ब्याऐंशी मतांनी विजय झालेला आहे. वीसपैकी वीस फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. शेवगावमधनं मोनिका राजळे सात हजार सतरा मतांनी आघाडीवर आहे. राहुरीमधनं शिवाजी कर्डिले दहाव्या फेरीत सतराशे एकसष्ट मतांनी आघाडीवर होते. श्रीगोंद्यामधनं बबनराव पाचपुते आहेत, विक्रम बबनराव पाचपुते आहेत, तेरा हजार नऊशे साठ मतांचं लीड आहे. कर्जत जामखेडमधनं राम शंकर शिंदे हे सोळाव्या फेरीअंती तीनशे बावन्न मतांनी पुढे आहेत. आष्टीमधनं सुरेश धस अठ्ठावन्न हजार सातशे त्र्याण्णव मतांनी पुढे आहे. बत्तीस पैकी वीस फेऱ्या झाल्या आहेत, मोठं मार्जिन आहे. केजमधनं नमिता मुंदडा तीस पैकी सव्वीसावी फेरी आहे, चार हजार दोनशे सत्याहत्तर मतांनी पुढे आहे. लातूर ग्रामीणमधनं रमेश काशीराम कराड आहेत, दोन हजार आठशे नव्याण्णव मतांनी पुढे आहे. सव्वीस पैकी बारा फेऱ्या झाल्या आहेत. निलंग्यामधनं दिलीपराव संभाजी पाटील निलंगेकर बारा हजार सातशे छप्पन मतांनी पुढे आहेत, पंचवीस पैकी सतरा फेऱ्या झाल्या आहेत. औशामधनं अभिमन्यू दत्तात्रय पवार तेरा हजार चारशे वीस मतांनी लीडला आहे, तेवीस पैकी बारा फेऱ्या झाल्या आहेत. तुळजापूरमधनं राणा जगजित सिंग पाटील आहेत, वीस हजार एकोणपन्नास मतं पडले आहेत, लीडने आहेत, तीस पैकी पंधरा फेऱ्या झाल्या आहेत. सोलापूर शहरमधनं विजय देशमुख आहेत, वीस हजार पाचशे पंच्याऐंशी च्या मतांनी लीडनं आहे, सात एकवीस पैकी सात फेऱ्या झाल्या आहेत. सोलापूर शहरमधनं राजेंद्र कोठे बारा हजार तीनशे चार मतांनी लीडला आहेत, बावीस बावीस पैकी सहा फेऱ्या झाल्या आहेत. सोलापूर शहरमधनं देशमुख सुभाष सुरेशचंद्र एकतीस हजार नऊशे पंचेचाळीसने लीडला आहे, सत्तावीस पैकी बारा फेऱ्या झाल्या आहेत. पंढरपूरमधनं समाधान आवताडे दोनशे एक्कावन्न मतांनी लीड आहे, सव्वीस पैकी चौदा फेऱ्या झाल्या आहेत. माणमधनं जयकुमार गोरे अठ्ठेचाळीस हजार एकवीस मतांनी पुढे आहेत, वीस पैकी सतरा फेऱ्या झालेल्या आहेत. कराड उत्तरमधनं मनोज घोरपडे एकोणचाळीस हजार दोनशे नऊ मतांनी पुढे आहेत, सव्वीस पैकी वीस फेऱ्या झाल्या आहेत. कराड दक्षिणमधनं अतुल बाबा सुरेश भोसले सोळा हजार पाचशे त्र्याहत्तर मतांनी पुढे आहेत, अठरा पैकी अकरा फेऱ्या झाल्या आहेत. कणकवलीमधनं नितेश राणे प सत्तावन्न हजार सहाशे एक मतांनी पुढे आहेत, चोवीस पैकी चोवीस फेऱ्या झाल्या आहेत. नितेश राणे यांचा विजय निश्चित झालेला आहे. कोल्हापूर दक्षिणमधनं अमल महाडिक आहेत, एकवीस हजार पाचशे सत्तेचाळीस मतांनी लीडला आहेत. तेवीस पैकी अठरा फेऱ्या झाल्या आहेत, विजय निश्चित मानला जातोय. इचलकरंजीमधनं राहुल आवडे आहेत, प अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी लीडला आहे. वीस पैकी सतरा फेऱ्या झाल्या आहेत, विजय निश्चित मानला जातो आहे. मिरजमधनं सूरज खाडे आहेत, बेचाळीस हजार आठशे त्र्याहत्तर मतांनी लीडला आहे. सतरा पैकी पंधरा फेऱ्या झाल्या आहेत, विजय निश्चित आहे. सांगलीमधनं श्रीधर धनंजय हरी गाडगीळ तेहतीस हजार सहाशे एकसष्ट मतांनी पुढे, सोळा पैकी पंधरा फेऱ्या झाल्या आहेत. शिराळामधनं देशमुख सत्यजित शिवाजीराव बावीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मतांनी पुढे, सतरा पैकी सतरा फेऱ्या झाल्या, विजय निश्चित झालेला आहे. जतमधनं गोपीचंद पडळकरांचा विजय निश्चित झाला आहे. अठरा पैकी वीस एकवीस पैकी अठरा फेऱ्या झाल्या असताना तेहतीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तरचं लीड होता. तर मंडळी, ही ती एकशे तेवीस म उमेदवारांची यादी आहे, ज्या यादीमध्ये काही उमेदवार काही फरकाने मागे राहू शकतात, परंतु सगळेच उमेदवार हे विजयाच्या अगदी जवळ आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ सगळीकडे लवकरात लवकर शेअर जरूर करा. धन्यवाद.